नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी ज्या विषयावर बोलणार आहे, ज्या विषयावर हा व्हिडिओ बनवतोय तो विषय खूप संवेदनशील आहे हे मी जाणतो. मी काय मोठा धर्माचा अभ्यासक देखील नाही, मी वेदांचा अभ्यासक नाही किंवा मनुस्मृतीचा देखील अभ्यासक नाही, हे आधी स्पष्ट करतो. माझ्या व्हिडिओमुळे अनेक हिंदू बांधव नाराज होऊ शकतात याची मला कल्पना आहे, पण मी फक्त एक विचार मांडण्याचा प्रयत्न करतोय आपल्यासमोर आणि त्यामुळं जर माझ्या हातून काही चूक बोललं गेलं, मी प्रयत्न करतोय, मी बुद्धिनिष्ठ असाच विचार मांडणार आहे आणि त्यामुळे मला माफ करावे. आधीच मी हिंदू बांधवांची माफी मागतो. विषय सोपा आहे, विषय सोपा आहे. कालच्या भेटीचा विषय आहे. स्वामी अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्य, होय शंकराचार्य, जी आद्य शंकराचार्य यांच्यावरची जबाबदारी होती, त्यांनी जो हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार केला, त्यांनी ही निर्माण केलेली पीठे आणि त्यापैकी एका पीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती. गुगलवर त्यांचा इतिहास तुम्हाला मिळेल. त्यांना शंकराचार्य पद दिलं गेल्यानंतर त्यांचे गुरु स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांच्याबद्दल देखील माहिती आहे. आणि शंकराचार्य पद दिल्या गेल्यानंतर देखील विवाद निर्माण झाला होता की अनेक प्रथा टाळून, अनेक रूढी टाळून, शंकराचार्य पद निवडण्याच्या रूढी टाळून केवळ स्वामी स्वरूपानंद सरस्वती म्हणजे त्यांचे गुरु यांच्या इच्छेवरून त्यांना हे शंकराचार्याचं पद देण्यात आलं होतं. अर्थात तो सगळा विषय आजच्या व्हिडिओचा नाही आहे. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे की अविमुक्तेश्वरानंद यांनी संविधानाचा अभ्यास केला आहे काय? होय, कारण आपला देश हा संविधानावर चालतो आणि हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करताना मनुस्मृतीचा अभ्यास जर अविमुक्तेश्वरानंद यांनी केला असेल तर मनुस्मृतीमध्ये जे सांगितलं गेलं आहे प्रमुख किंवा जे मनुस्मृतीच्या वर्णाश्रमाबद्दल जे काही नेहमी विवाद निर्माण होतात त्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण सांगितलेले आहेत. तर त्यानुसार खरं तर हे वर्ण कर्मानुसार सांगितले आहेत. एखाद्या व्यक्तीच्या कर्मानुसार त्याचा वर्ण हा ठरतो. मात्र कशा पद्धतीने हजारो वर्ष, होय हजारो वर्ष कशा पद्धतीने शूद्रांना वागणूक मिळालेली आहे, शूद्र कोणाकोणाला समजले गेले आहे, इथे जातीयवाद अजिबात नाही आहे. मात्र केवळ जन्मानेच ब्राह्मण असलेले, जन्माने ब्राह्मण असलेले क्षत्रिय असलेले किंवा वैश्य आणि शूद्र असलेले खरोखर कर्माने तसे आहेत काय हे बघण्याची समाजाने तसदी घेतलेली नव्हती आणि त्यामुळं शूद्रांवर जे अन्याय अत्याचार झाले त्याला आपण सगळेच जबाबदार आहोत. होय, आपण सगळेच जबाबदार आहोत. म्हणजे मागच्या पिढ्या जबाबदारी असं म्हटलं तर आता आपली जबाबदारी आहे की मागच्या पिढ्यांनी केलेल्या चुका टाळून आपण पुढे जायला पाहिजे. आणि त्याबाबत अविमुक्तेश्वरानंद बोलतात काय? होय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्मातील अनेक अनिष्ट चालीरीती, रूढी, प्रथा आणि मुख्यतः मनुस्मृती याबद्दल आवाज उठवला होता आणि त्यावरूनच जी शूद्रांना अस्पृश्यतेची वागणूक दिली गेली त्यावरून त्यांनी अनेकदा विनंत्या केल्या. मात्र धर्म लवचिक नव्हता किंवा लोक जे होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी अनेक बाबतीत सहमत नव्हते आणि त्यामुळे शेवटी त्यांनी हिंदू धर्माचा त्याग केला. सगळ्या धर्माचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी बौद्ध धर्म निवडला आणि लाखो लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठोपाठ बौद्ध धर्म स्वीकारला. मला प्रश्न विचारायचा आहे की त्यावेळी हे शंकराचार्य काय करत होते? होय, हिंदू धर्मात इतकी मोठी फूट पडली, फूट पडली म्हणजे ती वैचारिक विरोधामुळे, आणि त्यावेळी हिंदू धर्मात बदल होण्यासाठी काही प्रयत्न झालेत काय? माझ्या ऐकिवात नाहीत, असतीलही, पण ते शंकराचार्य या पदावरून झालेत काय? आणि त्यावेळी सगळ्यात मोठा फटका हिंदू धर्माला बसलाय. अर्थात हिंदू धर्म आणि बौद्ध धर्म बरीचशा गोष्टी सारख्या असू शकतील आणि बौद्ध धर्म मुख्यतः प्रज्ञा, करुणा आणि शील, पंचशील यांचा असल्यामुळे तो सन्माननीयच आहे, असलाच पाहिजे. तर अविमुक्तेश्वरानंद नुकतेच मुंबईत येऊन गेले अनंत अंबानी यांच्या लग्नासाठी आशीर्वाद देण्यासाठी, शुभाशीर्वादासाठी, आणि त्यांनी तेथे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. आता उद्धव ठाकरे यांची भेट घेणं, व्यक्तिगत भेट घेणं, शुभेच्छा भेट घेणं आम्हाला काही हरकत नाही आहे. मातोश्रीवर जाऊन भेट घ्यायलाच हवी. एकेकाळचे हिंदुत्वाचे कट्टर समर्थक आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. आता त्यांनी विवादास्पद असं विधान केलंय की उद्धव ठाकरे यांना धोका देणारे किंवा उद्धव ठाकरेंचा विश्वासघात करणारे हिंदू कसे असू शकतात?
विवादास्पदच आहे, कारण शंकराचार्यांना असं हिंदुत्वाचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार कोणी दिला? आणि जर तुम्हाला एवढा अभिमान आहे हिंदुत्वाचा तर तुम्ही PrakashAmbedkar यांची भेट घेतली काय? PrakashAmbedkar वारंवार मनुस्मृती पुन्हा पुन्हा जाळून टाका, मनातून जाळून टाका असं आवाहन करत असतात सर्वच पक्षांना. मात्र परिस्थिती काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अजूनही अनेक ठिकाणी ही मनुस्मृती कार्यरत आहे, मला नाव घ्यायची गरज नाही आहे. तर त्या संदर्भात अविमुक्तेश्वरानंद बोलतील काय? मनुस्मृतीमध्ये काही चांगल्या गोष्टी देखील आहेत असं म्हणणं आहे, असतील मला माहीत नाही, मी अभ्यासक नाही, सुरुवातीला सांगितलंय. पण या चांगल्या गोष्टींचा प्रसार प्रचार करणं अविमुक्तेश्वरानंद यांचं कार्य नाही काय? त्यांचं कर्तव्य नाही काय? त्यांची जबाबदारी नाही काय? हा माझा प्रश्न आहे. अविमुक्तेश्वरानंद हे नेहमीच विवादित विवादित बोलण्यामध्ये, विवादित वक्तव्य करण्यामध्ये पुढे राहिलेत आणि त्यांचे गुरु स्वामी स्वरूपानंद सरस्वती हे देखील त्याच पद्धतीने बोलत असत. स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांचा जो पित्याला अग्नी देण्याचा किंवा दहा संस्काराचा जो भाग आहे त्याच्यामध्ये पुत्राने किंवा पुत्रीच्या पुत्राने म्हणजे पुरुषानेच तो दहा संस्कार केला पाहिजे, अन्यथा मुक्ती मिळत नाही असं त्यांनी अट्टहासाने म्हटलं होतं. आणि हे मलाही मान्य नाही, संविधानाने मान्य नाही. संविधानामध्ये लोकशाही आहे, सर्व समानता आहे, प्रत्येकाला वैचारिक स्वातंत्र्य आहे आणि त्यानुसार हे व्हायला पाहिजे. समानता, स्त्री पुरुष समानतेचा मुद्दा आहे. स्वरूपानंद सरस्वती हे स्त्रियांच्या मंदिरात जाण्याच्या देखील विरोधात होते, शनीच्या मंदिराबद्दल जे आंदोलन त्याच्या देखील विरोधात होते. त्याचप्रमाणे त्यांनी शिर्डीच्या साईबाबांबद्दल देखील विधान केले. माझा विषयाचा तो भाग नाही आहे स्वरूपानंद सरस्वती. आपण अविमुक्तेश्वरानंद यांना हिंदूचे सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार कोणी दिला? आणि जर ते हिंदू धर्मातील एका सर्वोच्च पदावर आहेत असं त्यांना वाटत असेल किंवा आहेतच, त्यांचा अपमान करू इच्छित नाही, पण मग आपल्या पदाची सारी कर्तव्य ते पार पाडत आहेत काय? त्यांनी आता तुम्हाला वाटेल की राम मंदिराच्या उद्घाटनाला किंवा त्या मुहूर्ताबद्दल राम मंदिर पूर्ण झालं नाही म्हणून विरोध केला आणि ते तिथे उपस्थित राहिले नव्हते म्हणून मी बोलतोय, अजिबात नाही. तो ज्याचं त्याचं व्यक्तिगत प्रश्न आहे, कोणी कुठे उपस्थित राहावं की नाही राहावं. माझा प्रश्न आहे की हिंदूंचे सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, हा प्रश्न आहे. आणि तुम्ही जर हिंदू धर्माच्या सर्वोच्च पदावर आहात असं तुमचं म्हणणं आहे किंवा असं म्हणणंच आहे, असं सगळ्यांनाच माहिती आहे शंकराचार्य पदाची काय गरिमा असते किंवा शंकराचार्य पद हे किती आदरणीय आहे. तुमचा वेदांचा अभ्यास असेल, तुमचा सगळ्या इतर गोष्टींचा, धार्मिक गोष्टींचा अभ्यास असेल, पण तुम्ही संविधान वाचलं आहे का? आणि संविधान वाचणार काय? संविधान वाचल्यानंतर तुमच्या अनेक गोष्टी लक्षात येतील की देशामध्ये लोकशाही आहे आणि स्वातंत्र्य मिळाले प्रत्येकाला वैचारिक, कोणी कोणासोबत जावं, कोणी कोणाला मत द्यावं, कोणी काय मत व्यक्त करावं, हे सगळं स्वातंत्र्य आहे. मग अशा वेळेला तुम्ही सर्टिफिकेट का वाटताय? मी सगळ्यांनाच विचारेन जे हिंदुत्वावर प्रश्न विचारतात किंवा हिंदू हा आहे तो आहे, RahulGandhi यांनीच देखील म्हटलं होतं हिंदू हिंसक आहे किंवा जो हिंसक आहे तो हिंदू असू शकत नाही. स्वातंत्र्य आहे ना, आणि स्वातंत्र्य आहे, तुम्ही तो फायदा घेताय, अगदी योग्य गोष्ट आहे. पण मनुस्मृतीबाबत अजूनही अनेक गैरसमज असतील तर तो दूर करण्याचं काम शंकराचार्यांचं नाही काय? आणि त्यांनी ते केलं पाहिजे. राजकीय विधानं करून उगाचच प्रसिद्धी मिळवणे किंवा विवादात राहणे हे जर काही लोकांना आवडतच असेल तर मग ते देखील त्यांना स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे. पण आपण एका हिंदू धर्माच्या सर्वोच्च पदावर बसलो आहोत आणि आपण राजकीय वादामध्ये पडून अशी काही विधानं करतो आहे की ज्यामुळे हिंदू धर्म अधिक सक्षम होण्याऐवजी बदनाम होऊ शकतो. अधिक लोक धार्मिक आचरणापासून किंवा हिंदू धर्माच्या विचारांपासून परावृत्त होऊ शकतात, दूर जाऊ शकतात. हे शंकराचार्यांना भान नाही काय? स्वामी अविमुक्तेश्वरानंद, माफ करा, पुन्हा माफी मागतो, पण तुम्ही मनुस्मृतीचा अभ्यास असेल तुमचा, तुम्ही स्पष्ट करा, समाजासमोर या, तुम्ही गैरसमज दूर करा. कारण अजूनही धर्मांतर होत आहेत, बौद्ध धर्म स्वीकारत आहेत लोक, तो स्वीकारावा, त्यांना व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, स्वीकारू नये किंवा स्वीकाराबाबत माझं काही म्हणणं नाही आहे. पण प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली असती तर तुमचे बरेच गैरसमज दूर झाले असते. आणि विश्वासघात म्हणजे नेमका काय? PrakashAmbedkar ज्या विश्वासाने उद्धव ठाकरे यांच्या सोबत गेले होते आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जागा वाटपांबाबत लोकसभेच्या, आणि कशा पद्धतीने ते दुर्लक्षित राहून त्यांची जागा अकोल्यात पाडण्यासाठी कटकारस्थान रचली गेली, हे देखील तुम्हाला माहिती असायला हवं. आणि त्याबद्दल देखील तुम्ही काही विचार केला असेलच, कारण PrakashAmbedkar हे साधंसुधं व्यक्तिमत्व नाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांचे ते नातू आहेत आणि त्यांचा संविधानाचा देखील अभ्यास आहे, संविधानाचाच अभ्यास आहे असं म्हणून त्यांना मनुस्मृतीचा कदाचित अभ्यास नसेल पण संविधानाचाच अभ्यास आहे. आणि म्हणून तुम्ही संविधानही वाचा अविमुक्तेश्वरानंद महाराज, आणि तुम्ही पुढच्या वेळा याल तेव्हा बघूयात, प्रकाश आंबेडकरांची एकदा भेट घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.